आता एकदा वेळेस कोणीतरी आपल्याकडून काढून घेतलं, किती दिवस रडत बसायचं? मागितलं असतं तर प्रेमाने सगळं दिलंही असतं, पण जर दमदाटीने कोणीतरी काढून घेतलं तर मग इच्छा असेल तरी देणार नाही. आणि यावेळी तुम्हाला माहिती आहे, आमचं पक्ष चिन्ह सगळं घेऊन गेलं. आता हमारी बारी है, कल तुम्हारी बारी भी आ सकती.
आज पुन्हा एकदा सुप्रिया सुळे यांनी भाजप व अजित पवारांवर जोरदार निशाणा साधला. भ्रष्टाचारांना जेलमध्ये टाकू म्हणणारे आज भ्रष्टाचारांच्या मांडीला मांडी लावून बसले. ज्यांनी टीका केली त्यांना जेलमध्ये टाकायचं किंवा पक्षात घ्यायचं. आमचा पक्ष फोडला, याद राखा, आज तुमची बारी आहे, उद्या आमची बारी येणार, असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी भाजप आणि अजित पवारांवर जोरदार निशाणा साधला.
मी तर अशोक चव्हाणांचं नाव घेऊन घेऊन थकले, मला उत्तर पण देत नाही कोणी भारतीय जनता पक्षातून. पण मला एक कळत नाही की अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत का नाही आहेत. आता आदर्श म्हणजे साधा साधा घोटाळा नाही, आदर्श, आदर्श आई, आदर्श वडील, आदर्श शिक्षक माहिती होतं, पण घोटाळ्यातला आदर्श नव्हता बाई माहिती मला. राऊत साहेबांवर आरोप केले, राऊत साहेब काय थांबेना, 10 वाजले तरी सकाळी रोज भांडत बसते, 3 महिने जाऊन आले. अनिल देशमुख, देशमुख साहेबांवर तर 100 कोटी रुपयाचा आरोप केला, 1-2 नाही 100 कोटी रुपयाचा आरोप केला. पुढे काय झालं? 1.5 वर्ष आत राहिले, 1 कोटी रुपयाचं आलं, गेले नाही तिकडे म्हणून त्यांना त्रास आणि अशोक चव्हाणांना नो त्रास. आता ही लोकशाही आहे का दडपशाही सांगा. अरविंद केजरीवालांना जेलमध्ये काल टाकलं. ते रोहित दादा म्हणतात ते खोटं नाही, आता हमारी बारी है, कल तुम्हारी बारी भी आ सकती. त्यामुळे खोटे नाटे आरोप करायचे, इन्व्हेस्टमेंट्स करायच्या नाही, महाराष्ट्रात नोकऱ्या वाढवून द्यायच्या नाही. म्हणजे तुम्ही मला आता मी एक उदाहरण देते, हा आरोप नाही, मी का परत म्हणते सुप्रिया सुळे आमच्यावर आरोप करतात, कागद दाखवा, माझ्याकडे पण कागद आहे, ते वेळ आल्यावर दाखवू. पण तुम्ही जर मला एक कॉन्ट्रॅक्ट दिला तर मी कॉन्ट्रॅक्ट म्हणून तुम्हाला तुमच्या पक्षाला जायचं सेबीमध्ये बॉन्ड घ्यायचा आणि तो बॉन्ड तुमच्या पक्षाला द्यायचा, त्याच्यात माझं नाव येणार नाही, कुणाचंच नाव येणार नाही. या देशामध्ये 6,000 कोटी रुपयाचे, 6,000 कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड हे फक्त भारतीय जनता पक्षाकडे, दुसऱ्या कुठल्याही पक्षाकडे नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितलं माहिती द्या, ते काय म्हणले जून महिन्यात देऊ. इलेक्शन कधी संपतं? एप्रिलमध्ये, मे मध्ये रिझल्ट येईल, जूनमध्ये. एक टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये त्यांच्याकडे माहिती नाही इलेक्टोरल बॉन्ड्स कोणी दिले, त्यांना द्यायचीच नाहीये माहिती, कारण का ते एक्सपोज होतील. क्विड प्रो को, कुणाकुणाची नाव आहेत ते द्यायलाच ठाऊक त्या इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये आपल्याला, म्हणून तर वेळ मागतायत. मला खरं सांगा, ह्या तंत्रज्ञाच्या जगामध्ये आज एवढा वेळ लागतो का इलेक्टोरल बॉन्ड? सगळं डिजिटल आहे. यांनीच बँकिंग डिजिटल केलं म्हणतात, यांनीच डिमॉनिटायझेशन कॅश बंद केलं म्हणतात. मग जर कॅश बंद केला, बॉन्ड्स इलेक्ट्रॉनिक आहेत, तर मग ते इलेक्ट्रॉनिक बॉन्डची माहिती काय, एक बटन दाबायचं असेल ना इंदवडीतला कोणीतरी टेक्निकल सॉफ्टवेअरवाला इथे, त्याला पाठवू मदतीला त्यांच्या. It's not rocket science, it's just technology.
मग हा भ्रष्टाचार नाही आहे? मग भ्रष्टाचाराला तुम्ही मतदान करणार? तुम्ही लढला आमच्या विरोधात भ्रष्टाचारी हो, जेवढे आमच्याकडे नाही. एक आहे, परवा अमित भाई आले होते, मला इतका आनंद झाला. आमच्यावर काय आरोप केला की वडिलांना मुलीला मुख्यमंत्री करायचं. आता ते पण त्यांना कोणी सांगितलंय मला माहिती नाही, ठीक आहे आरोप आहे करू दे, मला काही त्याचं वाईट वाटलं नाही, कारण का भ्रष्टाचारातून मुक्त केला आम्हाला. आम्हाला नॅचरली करप्ट पार्टी म्हणायचे, NCP naturally corrupt party. आता नाही म्हणत, आता आम्हाला म्हणतात परिवारवाद. आता त्यांच्याकडे किती परिवारवाद याची लिस्ट करायला मी नाही बसले, कारण का अमित भाईच म्हणतात की एक बोट कुणाला दाखवलं ना तर तीन आपल्याला दाखवतात. त्याच्यामुळे त्यांच्या घरात किती परिवारवाद, त्यांच्या मित्रपक्षांमध्ये, हा हिशोब मला सांगायला नको, मी खूप सुज्ञ लोक आहात. त्याच्यामुळे ह्या देशामध्ये आज जी दडपशाही चालली आहे, जो अन्याय चाललाय, विरोधक असला तर तो भ्रष्ट आणि आमच्याकडे आला तर वॉशिंग मशीन, वेस्ट बेंगॉलच्या ममता बॅनर्जी जे म्हणतात ते खरं आहे, काही खोटं नाही राहिलेलं. कारण का भ्रष्टाचाराच्या बद्दल भारतीय जनता पक्षाची बोलायची नैतिकताच राहिली नाही. ज्यांच्या ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले सगळे त्यांच्या पक्षात आहेत. माझं चुकत असेल तर मी भाषण माझं मागे घ्यायला तयार. अहो, भ्रष्टाचार मुक्त भारत तुम्हाला हवा होता ना, मी तुम्हाला शब्द देतो, मी 15 वर्ष या भागातली खासदार आहे, एक भ्रष्टाचाराचा आरोप माझ्यावर कधी झाला नाही आणि कधी होणारही नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. ते कुठली का गॅरंटी? हा शब्द आहे माझा. अहो मी इथे पैसे कमवायला नाही आले तुमच्याकडे, मी तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी मी इथे आले. आणि बिझनेस करायचा तर नवरा बघून घेईल ना, मी कशाला त्याच्यात पडू. आणि माझा नवरा काय खंडाळ्याच्या घाटाच्या वरती आहे. मी खूप चेष्टेने सगळ्यांना सांगते, आमचं मॅरेज is अतिक्या खंडाळा, नवरा खंडाळ्याच्या खाली, मतदारसंघ खंडाळ्याच्या वर. मी त्याच्या कामात लुडबुड करत नाही, त्यांनी माझ्याकडे, because that's not my core competence. नवऱ्याचा बिझनेस आहे ना, मला नाही माहिती कसा चालवायचा, आणि त्याला खासदारकी माहिती नाही, त्याचा काय संबंध माझ्या पार्लमेंटमध्ये मी जाण्याचा. माझा नवरा त्याचं काम करतो, मी माझं करत नाही. तर शिकले कशाला, स्वतःच्या बाहेर उभी कशाला राहिले जर नवऱ्याने स्पून फिडिंग करायचं असेल तर. टू ओल्ड फॉर that. ते नवीन लग्न झालं तेव्हा शिकलो एकामेकांकडे, अजूनही शिकतो काही गोष्टी, कारण का I am not a financial wizard. मी आता फायनान्सवर जोरात बोलते, तर 15 वर्ष शिकले ना सगळ्यांकडून. माझी वैयक्तिक कुणाशीही मतभेद नाही, मतभेद फक्त पॉलिसी लेवलला आहे, मनभेद तर नाहीच आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना वाटतं अरे ही अशी मनभेद असायचा प्रश्न काय आहे, मला काय लग्न करून नांदायचं आहे मनभेद करत बसायला. I am a professional like all of you are. तुम्ही एका ऑर्गनायझेशनमध्ये काम करता, तिथे काय जोडत बसताना, not at all. It's a professional relationship of trust and faith and performance.
आणखीन एक गोष्ट जी आजपर्यंत बोलली नाही ती आता मला सुचली योगायोगाने, देवेंद्रजी आत्ताच भेटले म्हणून. देवेंद्रजी काय भाषणात बोलतात की आमची शिवसेनेबरोबर आमचं प्रेमाचं नातं आहे, पण अजित पवारांच्या राष्ट्रवादी बरोबर आमचं स्ट्रॅटेजिक अलायन्स. त्याचा अर्थ काय हो? मी विचारायला विसरले, पुढच्या वेळेस लक्षात ठेवा, आपण भेटलो की विचारू. आणि तुम्ही सगळे प्रोफेशनल आहात ना. Strategies are never, love is consistent but strategy is not. You keep changing your strategy. That's what business is all about. Strategy बदलायची असते इलेक्शनची, बिझनेसमधली, नवरा बायको नात्यामध्ये काय स्ट्रॅटेजी असते प्रेमामध्ये. तर शिंदे साहेबांबरोबर प्रेम आणि यांच्यावर स्ट्रॅटेजी. तर संभाल के मतदान करो, मतं वाया जायला नको. It's a fact, you cannot have strategic. This is politics, this is not a business. की स्ट्रॅटेजिक करू आम्ही, नंतर इलेक्शन नंतर काय करू. अरे फसवा फसवी बंद करावं. ज्यांच्यावर तुम्ही आरोप केले ना त्यांनाच मांडीला मांडी लावूनच बसताय. नैतिकता राहिलीच नाही त्या पक्षामध्ये. हे दुर्दैव आहे. त्या पक्षाकडे आदराने बघायचं. अरे विरोधक असला म्हणून काय झालं, दिलदार असला पाहिजे. आणि जेव्हा विरोधक टफ असतो ना तेव्हा आणखीन मजा येते. आता काय राहिलंच नाही तिथे. आता ते जेव्हा आमच्यावर हल्ला करतात ना, 100 गोष्टी मला हल्ला करायला आहेत. पहिल्यांदा निवडून आले ना तेव्हा म्हणे ते 70 साल में तुमने क्या किया. म्हणलं अरे दाखवते तू 10 वर्षाचा हिशोब दे आधी मला. आणि विचारते मला सांगाव की तुम्ही आता वारज्यात किंवा कुठून वारज्यात राहायला आला, तुमच्या गावामध्ये वीज कुठल्या विचाराने आली? तर ती काँग्रेसच्या काळात आली. कॉलेजेस कोणी काढलं? काँग्रेसच्या विचाराने काढलं. शाळा कुणाच्या काळात आल्या? तर त्या काँग्रेसच्या काळात आल्या. हॉस्पिटल्स कुणाच्या काळात झाली? काँग्रेसच्या काळात झाली. पेनिसिलिनची फॅक्टरी या देशात किंवा सगळी औषधं सिरम इन्स्टिट्यूट कुणाच्या काळात झाली? आम्ही नाही काढली, आम्ही त्यांच्यासारखं क्रेडिट घेत नाही दुसऱ्याचं काम, पण कुणाच्या पॉलिसीच्या वेळी झाली? तर ती काँग्रेसच्या काळात. तर मग शिक्षण काँग्रेस, आरोग्य काँग्रेस, रस्ते काँग्रेस, वीज Congress, mobile phone Congress, television channels पण काँग्रेसच्याच काळात आले. MIDC पण आली. तुम्ही हिंजवडीला काम करत असताना ते पण शरद पवार CM असतानाच झालेली हिंजवडी. कुठली गोष्ट NDA आलं ना ते पण काँग्रेसच्याच काळात इथे आलं. ही धरणं सगळी झाली ती पण काँग्रेसच्याच काळात झाली हो. मग तुम्ही 10 वर्षात काय केलं? फक्त महागाई, बेरोजगारी आणि काँग्रेसचा भ्रष्टाचार साफ करायचंच काम यांनी केलं 10 वर्षात. आरोप आहे माझा भारतीय जनता पक्षावर. नैतिकता सगळ्या मोठी मोठी, महागाई कमी करू, बेरोजगारी कमी करू, भ्रष्टाचार, ऑल बॉक्सेस टिक्ड. भ्रष्टाचार केला का? हो. महागाई वाढवली का? हो. नोकऱ्या कमी झाल्या का? हो. क्या फक्त मोठ्या मोठ्या जाहिराती कुणाच्या जीवावर? आपल्या टॅक्स पेयरच्या पैशावर. ते आता जे रोज गॅरंटी देतात ना त्या गॅरंटी त्यांच्या पक्षाच्या खर्च नाही आहे, तर देशातला टॅक्स पेयरच्या पैशावरच्या जाहिराती. तुमच्या पक्षावर करा ना, आमचं काही म्हणणं नाही. ते पण इलेक्टोरल बॉन्ड्स मी मगाशी सांगितलेले, कोणी दिलेत, कुठला क्विड प्रोको. आणि मी आरोप करत नाहीये, तो आरोप माननीय सुप्रीम कोर्टाने केला.
त्यामुळे हे इलेक्शन खूप गांभीर्याने तुम्हाला घेतलं पाहिजे. हे खूप मोठी क्रांती या देशात. आज सगळे घाबरलेले असतात. कुणालाही विचारा, कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये काय पोझिशन आहे विचारा. Country may be growing not only because of internal but external. सगळं इन्सुलेटेड नाही हो जग. Economy is completely open up. आणि ह्यांच्या काळातलं सगळं चांगलं आणि आमच्या सगळं वाईट. अहो, आम्ही शिकलो खूप वर्षापूर्वी. आता त्या लेखी दाखवतात शिकवलेल्या, आमच्या सगळ्या लेखी शिकलेल्याच आहेत. आता जे फोटोमध्ये दाखवतात ना, अमूलचं पण जाहिरात फार सुंदर जाहिरात आहे, पण ते ह्यांचं कर्तृत्व नाही आहे. वो भी काँग्रेस के टाइम नाही शुरू. ती काँग्रेसला नुसती डिफेंड करत नाही, पण उगाच आमच्यावर खोटे आरोप करून आमची जी बदनामी केली जाते, मस्ट स्टॉप. आणि जर आपण बोललो नाही ना तर लोकांचे गैरसमज वाढत आहेत. आणि त्याच्यामुळे हे इलेक्शन, या इलेक्शनमध्ये अशाच लोकप्रतिनिधीला दिल्लीला पाठवा, तो तुमचे प्रश्न मांडेल, तो तुमचा आवाज म्हणून देशात जाईल. आणि merit speaks for itself. देशात पहिला नंबर माझ्या वडिलांनी आणि काका भावांनी नाही दिलेला, भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, त्यांच्या लोकांनीच मार्क दिलेत आणि त्याच्याचमुळे मी पहिली आली. त्यामुळे हा सगळं बॅकग्राऊंड मेरिटवर. आणि यावेळी तुम्हाला माहिती आहे, आमचं पक्ष चिन्ह सगळं घेऊन गेलं. हा कुठला नाही. आता घरं तुमच्या वडिलांच्या नावावर असतीलच, वडिलांचं घर दुसऱ्याला द्याल का? माझ्याकडेही चॉईस होता. मी अदृश्य शक्ती आणि सत्तेत लाल दिव्याच्या गाडी नेऊ शकले असते, पण मी विचार, वडील आणि संघर्ष चूज केला. तुम्ही माझ्या जागेवर असता तर काय केलं असतं? तुम्ही सत्तेत बसला असता इलेक्टोरल बॉन्ड्स आणि हे सगळं घेऊन अदृश्य शक्ती बरोबर, हा संघर्ष, वडील आणि विचार अशी नाही. It's a given, काही विषयच नाही. संघर्ष, वडील आणि विचारच महत्वाचा टिकतो. ही अदृश्य शक्तीबरोबर सत्तेत बसून करणार काय? आणि त्या सत्तेचा उपयोग काय जर त्याचा तुमचं कुणाचं भलं होणार नसेल तर? भलं फक्त त्यांचंच होतंय, तुमचं कुणाचं होत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा आता सत्ता, मी काय रडत बसत नाही. सगळे म्हणा ओ ते येतील, इमोशनल ब्लॅकमेल. इमोशनल ब्लॅकमेलचा विषय कुठे येतो? इमोशनचा काय विषय? We are all professional. अहो, आई वडिलांनी शिकवलंय मला, मेंदू आहे, हातपाय चालतायत, शून्यातून जग उभं करू हो. आई वडिलांना अभिमान वाटेल. त्याला मुलगी आहे ना, स्त्री भ्रूण हत्या देशात बंद होईल जेव्हा आमच्यासारख्या पोरी लढतील. खरंच आहे, माझी ही लढाई वैयक्तिक कोणाची नाही. माझी इच्छा आहे की प्रत्येक घरामध्ये एक सुप्रिया उभी राहावी. सायली उभी राहिलीच ना, मग सायली करू शकते तर सुप्रिया का नाही उभी राहू शकत? माझ्यासारख्या असंख्य महिला आहेत ज्या एकल आहेत पण उभ्या राहतात ना खंबीरपणे. जेव्हा आमच्यासारख्या महिला उभ्या राहतात, प्रत्येक घरात त्या जातं मेसेज की भैया ही मुलगी पण स्वतःच्यावर सून मुलगी जी कोणी असेल ती उभी राहू शकते आणि संघर्ष करू शकते आणि सत्याच्या बाजूनी लढणं हेच बरोबर आहे. म्हणून मला मर्यादा पुरुषोत्तम रामांचं नाव घ्यायचा अधिकार फक्त मला आहे, त्यांना नाही.
त्याच्यामुळे ही लढाई सत्य विरुद्ध असत्याची. माझं नातं हे स्ट्रॅटेजिक नाहीये, हे निष्ठेचं आणि प्रेमाचं आहे. स्ट्रॅटेजिक अलायन्स तिकडे. आम्ही फक्त महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी मिळत आणि माझ्या कामामुळे जर तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवणार असेल याच्यासाठी मी लोकसभेचं इलेक्शन. त्याच्यामुळे ह्या वेळेस माझं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. ही एक नवीन नांदी आहे. ही नांदी भ्रष्टाचाराच्या विरोधातली नांदी आहे, ही महागाईच्या विरोधातली नांदी आहे, ही बेरोजगारीच्या विरोधातली नांदी आहे आणि ही महाराष्ट्राच्या पारदर्शक विकासाची नांदी आहे. त्याच्यामुळे आम्हाला कदाचित पांडुरंगाची इच्छा असेल की हे नवीन चिन्ह घेऊन बघा, योगायोग बघा, चिन्ह आम्ही नाही, इलेक्शन कमिशनने आम्हाला दिलं, आम्हाला काही चॉईस नव्हता, आमच्यावर लादलं जात आहे, पक्ष नाही, चिन्ह नाही, हे घ्या नवीन, करायचं तर करा, नाही तर जावं. आम्ही म्हणलं नाही, जे पदरात पडेल ते घेऊ आणि करू आणि लढू. आणि म्हणून सायली जे म्हणली ना, लढेंगे और जीतेंगे और आपकी सेवा करते रहेंगे, हे मी सांगण्यासाठी तुम्हाला इथे आले. त्यामुळे बराच वेळ झालेला आहे, बऱ्याच लोकांची जेवणाची वेळ झाली असेल, त्याच्यामुळे शुगर लो व्हायच्या आधी किंवा हाय व्हायच्या आधी मी माझं भाषण आवरते. पण आपण आल्यानंतर अतिशय प्रेमाने माझा जो सत्कार केला आणि सगळ्यांना आम्हाला जी साथ दिली आहे त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते. आणि पुन्हा एकदा आपण वेळ दिल्याबद्दल, परीक्षा ज्यांची चालू आहे त्या आयांना सगळ्यांना सांगते की परीक्षा आत्ता खूप मोठी वाटते, माझ्या वयाच्या याल तेव्हा असं वाटेल उगाच ते एवढा बाऊ केला आपण त्या शाळेत, पण त्या त्यावेळी ती गोष्ट आणि कृती खूप महत्त्वाची असते. सगळ्या आई वडिलांना मुलांबरोबर ऑल the best. रागू नका, थोडंसं दमाने घ्या, पण नक्की तुमची मुलं चांगल्या मार्कांनी पास होऊन तुमच्यापेक्षा कर्तृत्ववान आणि यशस्वी होतील एवढीच देवाचरणी प्रार्थना करते, शुभेच्छा देते आणि आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.